नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण खुपिरे गावात आलो आहे आणि आज आपल्यासोबत कॉलवरती सर्पमित्र विनायक सर आहेत आणि एकनाथ चौगुले सर आहेत. तर या ठिकाणी आपल्याला संदीप चौगुले दादांचा फोन आला होता की त्यांच्या शेतामध्ये बांधा बांध उकरताना त्यांना नाग आणि नागाची अंडी दिसून आली आहेत. तर या ठिकाणी आपण कॉलवरती आलो आहे. तर बघूया आपण तिथं काय परिस्थिती आहे आणि आपल्याला काय करता येते. चलो. तर आपण इथं पकडायला गडबड करणार नाही साप. आपण पहिल्यांदा जेवढं आपल्याकडून समजून सांगता येईल तेवढं सांगणार आहे. बघूया त्यांनी आपल्याला कन्व्हिन्स होतात का. तर या ठिकाणी मी पण पहिल्यांदाच नाग आणि नागाची अंडी बघणार आहे. या ठिकाणी याच्या आधी मी तस्कर आणि तस्करची अंडी देखील बघितलेली. तर हा व्हिडिओ पण मी टाकला. आपण ती अंडी वन विभागाकडे सुपूर्द केली होती आणि ती सक्सेसफुली सहाच्या सहा अंडी बाहेर आली होती. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. कुठं?
दिसायला आम्हाला अंडे ते. हम्म.
तर या ठिकाणी घळण आहे आणि आता अंडी आहे. कसं काय दिसला?
ते आमचं शेतातलं बांधाचं काम चालू होतं आणि इथं बघितलं आवाज येतो ते स- नाग दिसायला आम्हाला.
हा, म्हणजे यातनं आवाज आला काम करताना तुम्ही
आवाज आला होय. ते ते बघितलं तर अंडी होती तर नागाने आहे, दोन्ही पण दिसले म्हणजे मग
दोन्ही पण दिसले तुम्हाला. तर या ठिकाणी त्यांनी बांधाचं काम करत होते आणि त्यांना आवाज आला म्हणून त्यांनी इकडे बघायला आले आणि तेव्हा त्यांना इथं नाग आणि ती अंडी दिसून आले. तर बघूया आपल्याला इथं काय करता येते ते. नव <laughs> मी काय म्हणते, राहू देत की ते शेतात, त्याला काय होते, तुम्हाला काय प्रॉब्लेम येत नाही ना.
नाही तर आम्हाला शेतीचं काम करताना अवघड होणार का नाही रोज.
दररोज दिसायला.
नव्हे नव्हे, खरं तो तुमच्या मध्ये येतच नाही ना.
नाही पण आता बांध घालायचा आहे आमचा
तो साप कसा आहे माहितीये काय, आता तो इथं थांबलाय,
घरच्याला तर दिसते नाही सारखं ते.
ना, बांध घालाय
आता तो इथं थांबलाय, तो आता अंडी उभवस तोपर्यंत हा साप इथं थांबणार आणि अंडी उभवायच्या थोडे दिवस आधी तो साप इथनं निघून जाणार.
नाही, सगळं शेताचं काम बायकांना सगळं दिसते नाही.
थांब.
ते होय,
त्यामुळे बायका भ्यायलाच नाही.
पण ते कसं आहे, ते काय एकत्र एकदा थांबणारच नाही.
भीती भीती.
एकदा त्या अंड्यातून पिल्ली बाहेर पडली की तो काय थांबणारच नाही, परत इथून निघूनच जाणार आहे की.
होय,
नाही तरी पण
पिल्ली बाहेर यायच्या आधी थोडे दिवस तो साप तिथनं निघून जाते, ते तुम्हाला कळणार पण नाही.
नाही तरी पण काय धरून घेऊन जावा सोडा.
होय,
डोंगरात सोडलं तरी चालते ना.
डोंगरात सोडला तरी चालेल.
शेतात मेन म्हणजे साप, शेतात सापांची गरज आहे. तुमची जे शेतीचं
आहे पण आता शेतात
पण इथं लेडीज असल्या भांगलाला कोणी
नुकसान उंदरांमुळे होते.
लेडीज आणि
येणार नाही इथं. ती भ्यान एवढ्या एरियात कोणी येणार नाही ते.
इथं सगळं लेडीजच असतात हो भांगलायला.
त्यांचं नुकसान होत नाही, परत जीविताला हानी आहेच ना.
म्हणा तू तेवढी पकडत्यास, होय मला म्हणणार तुम्ही तू तेवढी पकडत्यास, बाकीच्या पकडत नाही तर.
नाही, आ, शक्यतो आपण कसं सापांचं निसर्गाला महत्व आहे म्हणून म्हणाले.
हा
आता तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की बाबा ते लेडीज कामाला आहेत वगैरे, पण जरासं अनेकदा
ते काय ना तुमच्या,
दररोज ते एक दररोज दिसायला नाही, त्यामुळे ते लेडीज पण कामाला येणं झालं नाही.
रोज दिसा आला.
दिसतेस काय.
आणि तिथं अंडी पण भरपूर आहे तिची.
होय अंडी पण आहेत सोडा. ते काय साप अंडी उगवायच्या आधी की नाही, म्हणजे अंड्यातनं पिल्ली बाहेर यायच्या आधी एक थोडे दिवस तो साप तिथनं निघून जाणार आणि पिल्ली बाहेर आल्यानंतर ती पण त्यांच्या वाटेत निघून जाणार.
नाही तरी पण या एरियात सगळे मग अवघड होणार नंतर, आणि मग येणारच नाही.
सगळ्या एरियात प्रॉब्लेम आहे.
पण बायका इथे भांगलायला येतच नाही पण.
यो काय तिथं दहा होणार, यो काय तिथं दहा झाले इथं भांगलायला.
होणार की निसर्गात.
नाही नाही, दहा उद्यात की, पण ते शेतासाठी आपल्या उपयोगात आहे ना.
होय हा उपयोगी आहेत. आणि
साप हा शेत शेतकऱ्यांचा मित्र आहे ना तो.
उपयोग काय कर, लेडीज येणार नाही ना भांगलायला, लेडीज इथं थांबणारच नाहीत.
अहो आता आठ दिवस झाले लेडीज आलेलेच नाही भांगलायला, कोणी येणं झाली खाली बियाणं.
आम्ही त्यांना काय करू देत नाही, फक्त त्यांना जंगलात नेऊन सोडा.
केवळ पकडून द्या. हा, पकडून घ्या आणि
जंगल कस काय, हे बी त्यांचं घरच आहे की मग.
अहो असू दे, पण इथं कसं आहे इथं
तुम आपलं जसं घर आहे तसं हे त्यांचं घरच आहे की.
असून दे खरं, इथं
ठीक आहे.
इथं
आता
शेती करायची पंचायत
शेती
अडचण अशी
आहे.
कराय पंचायत होती.
अडचण आहे ना, इथं आम्ही बांध घालायला लागलोय ना, बांधाचं काम थांबलं आमचं इथं.
बाण घालायचा म्हणून काम
तर आपण आपल्याकडनं कन्व्हिन्स जेवढं करता येतं तेवढं करत होतो, पण त्यांनी काय ऐकत नाही आहेत. इथं बायका कोण भांगलायला येत नाही आहेत भीतीनं सापाच्या, त्यामुळे आपल्याला इथून यांना रेस्क्यू करावंच लागणार आहे. तर रेस्क्यू करायच्या आधी आपण एकदा वन विभागाला माहिती देणार आहे की असं असं इथं नाग आहे आणि नागाची अंडी आहेत आणि इथून हे रेस्क्यू करून आपण वन विभागाकडे सुपूर्त करणार आहोत. तर बघूया आपल्याला त्यांना कसं रेस्क्यू करता येते. तर आता या ठिकाणी आपण वन विभागाला माहिती दिली आहे. नुसता नाग असता तर आपण लगेच रेस्क्यू केला असता आपल्या पण, तर या ठिकाणी खरं नाग आणि नागासोबत त्याची अंडी देखील आहेत, त्यामुळे आपण सर्वात प्रथम वन विभागाला कळवलंय. आणि या ठिकाणी आपल्यासोबत आता वन विभागचे दोन रेस्क्युअर्स आले आहेत, ओंकार काटकर सर आणि किरण कुंभार सर आले आहेत. तर बघूया आपल्याला ना सुरक्षितरित्या या अंड्यांना आणि नागाला रेस्क्यू करायचं आहे. तर बघूया आपल्याला पुढे काय काय होते. Stay tune. इथलं उकरत नाही आहे, कारण का जर उकरायला गेला आणि समजा आतले दगड त्या अंड्यांवरती पडले तर अंडी डॅमेज होऊ शकतात. त्यामुळे आपण इथून नागाला पहिला डिवचणार आहे, तो इकडून बाहेर आला की आपण त्याला रेस्क्यू करणार आहे.
तर या ठिकाणी भरपूर मेहनत करायला लागली साप बाहेर काढताना, कारण अजिबात साप बाहेर येत नव्हता आणि हा तिथं जरा जरी डिवचलं तरी डायरेक्ट चावायला येत होता आणि स्वाभाविकच आहे तो त्याच्या अंड्यांचं नक्ष रक्षण करत होता. ही मादी आहे एक, एका आईलाच आपल्या मुलांबद्दलचं प्रेम हे असतं. तर या ठिकाणी या सगळ्यांच्या मदतीने, जसे की आमचे Vinayak sir, Omkar Katkar sir, Kiran Kumbhar sir आणि एकनाथ चौगुले सर, सगळ्यांच्या मदतीने आपण या सापाला आता रेस्क्यू करतोय. तर आता आपण सापाला लगेच पॅक करूया आणि याच्यानंतरचा सगळ्यात मोठा टास्क आहे आपला जो तो म्हणजे अंड्यांना व्यवस्थित पॅक करणे. तर या ठिकाणी आपण सापाला आता व्यवस्थित पॅक केले. तर या ठिकाणी यानंतर ओमकार सर अंड्यांना व्यवस्थित बाहेर काढते. ओमकार सर,
सर आता ना येते. ओके ओके ओके, अरे वा, मस्त.
माझ्याकडे द्या, माझ्याकडे द्या, माझ्याकडे. वा वा वा,
घ्या की घ्या.
माती आहे का?
हा,
नाही नाही,
हो माते.
माते माते
असू दे, असू दे, माती असू दे.
तुझा उजव्या हातातला हे होणार.
नाही काय होत नाही, नाही काय नाही काय नाही काय होत.
नाही काय होत, नाही काय होत.
आणि आहेत का बघा.
नाही, एकत्र
अरे वा, सक्सेसफुली आपण अंडी बाहेर काढले न डॅमेज होता.
किती आहे ते?
बघूया बघूया बघूया, दोन मिनिटं.
लागलाय ते काय नाही.
चौदा
हे बंद करते बाय जरा.
चौदा अंडी आहेत या ठिकाणी.
म्हणजे हे पण टाकायची गरज नाही आता. नंबर चौदा आहेत ना?
चौदा आहे, चौदा आहेत.
कापून त्या.
तर या ठिकाणी आपण आता नाग आणि नागाची अंडी यांना सुखरूप बाहेर काढले. तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पण बघितला की ती मादी किती ॲग्रेसिव्ह झाली होती ती अंड्यांसाठी. तर या आता अंड्यांना आणि सापाला पण आपण रेस्क्यू केले आणि हे वन विभागाकडे आपण सुपूर्द करतोय आणि याची पुढचे आता सांभाळ वन विभाग करणार आहे. तर आमच्यासाठी एक आता मोठं मिशन होतं, ते मिशन सक्सेसफुल झालेलं आहे आणि यासाठी आपल्याला सर्पमित्र एकनाथ चौगुले सर, आमचे विनायक सर, तसेच वन विभाग रेस्क्यू टीमचे ओंकार सर आणि किरण सर यांचं मोठं सहकार्य लाभलंय. त्यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद आहे, आभार मानते मी त्यांचे. तर या ठिकाणी मी अजून संदीप चौगुले दादा ज्यांचं शेत आहे त्यांचे देखील आभार मानते की त्यांनी सापाला मारलं नाही आणि अंड्यांना देखील कोणतीही इजा पोचवली नाही. त्यांनी आम्हाला फोन केला की फक्त या सापाला आणि अंड्यांना इथून घेऊन जा, आमच्या जीवाला या ठिकाणी धोका आहे असं सांगून त्यांनी आम्हाला रेस्क्यू करायला सांगितलं. तर यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे. Thank you so much दादा. तर तर आपण सोळा मे रोजी नाग आणि नागाची चौदा अंडी रेस्क्यू केली होती आणि रेस्क्यू करून आपण ती वन विभागाकडे सुपूर्द केली होती आणि वन विभागला चौदाच्या चौदा अंडी चौदाच्या चौदा अंड्यातून पिल्ली बाहेर बाहेर काढण्यामध्ये यश आले. तर यासाठी मी वन विभागची खूप खूप आभारी आहे. सर, तुमचे खूप खूप आभारी आहे मी.
नमस्कार, माझं नाव प्रदीप सुतार, वन्यजीव बचाव पथक प्रमुख, वन विभाग कोल्हापूर. तर जसं श्वेतानं सांगितलं, सोळा मे रोजी खुपरी गावातनं त्यांनी चौदा अंडी आणि एक नाग रेस्क्यू केला होता. तर सदरचा नाग आणि अंडी त्यांनी वन विभागाच्या ताब्यात दिला होता. तर आम्ही त्या नागाला नैसर्गिक अधिवासात सोडून ती अंडी कृत्रिमरित्या उबवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार पट्टणकडोलीचे पप्पू खोत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कृत्रिमरित्या अंडी उबवण्यासाठी सेटअप तयार करून लावला होता. तर सांगण्यास आनंद होतो की बरोबर चोवीस दिवसांनी त्या चौदाही अंड्यातून सुखरूपपणे नागाची पिल्ली बाहेर पडलेली आहे. तर मी श्वेता आणि तिच्या टीमचा खूप खूप आभारी आहे.
नमस्कार, मी पप्पू खोत. सोळा मे रोजी सदर नागजातीच्या सापाची अंडी प्राप्त होताच वन विभागातून त्याचा कृत्रिम अधिवास करण्याचं ठरलं. मग या अंड्यांना हॅचिंग करण्यासाठी एका बॉक्सच्या मदतीतून आम्ही कोकोपीट, विटांचे तुकडे, थोडासा पालापाचोळा अशा पद्धतीने एक कृत्रिम अधिवास तयार केला. त्यानंतर योग्य ह्युमिडिटी, टेम्परेचर आणि ऑक्सिजनसाठी याला व्हेंटिलेशन कशा पद्धतीने ठेवता येईल यावरती फोकस करून साधारणतः चोवीस दिवसानंतर याला डेली रुटीन असायचं.
अंड्याचं मेंटेनन्स टोटली बघितलं जायचं, अंडी खराब होतात की नाही, कशा पद्धतीने स्ट्रक्चर चेंज व्हायली का नाही या ह्याच्यातून. पण तसं काही न होता सुखरूपरित्या चोवीस दिवसात चौदा या चौदा सापाची पिल्ली व्यवस्थित बाहेर आली. त्याबद्दल मी वन विभागाचा खूप खूप आभारी आहे. तसंच शैब श्वेता टीमचा पण आभार आहे.
तसेच मी सुद्धा आभारी आहे पप्पू कोच सर तुमची, तसेच प्रदीप सर तुमची देखील आणि पूर्ण वन विभागची. आणि त्या दिवशी आपल्यासोबत रेस्क्यूसाठी खुपिरे गावातील एकनाथ चौगुले सर आणि विनायक पाटील सर होते, त्यांचे देखील मी आभार मानते. तसेच वन विभागचे ओमकार काटकर सर आणि किरण कुंभार सर देखील आपल्यासोबत होते, त्यांचे देखील मी आभार मानते. तर या सगळ्यांच्या मेहनतीने आपण सुखरूपरित्या चौदाच्या चौदा अंड्यातून चौदा पिल्ली सुखरूपरित्या बाहेर काढलेत. तर मी सगळ्यांची खूप खूप आभारी आहे.
तर माझं वन विभागातर्फे सर्व नागरिकांना आव्हान आहे की असं अशा परिस्थितीमध्ये कोणताही वन्य प्राणी आढळून आल्यास त्यांनी त्वरित वन विभागाशी संपर्क करावा. वन विभागाचा टोल फ्री क्रमांक एकोणीस सव्वीस हा आहे. तर याच्यावर जरी तुम्ही ते त्याच्याबद्दल माहिती दिली तर तत्काळ आपण वन विभागाची टीम ती त्या ठिकाणी पोहोचून सदरच्या वन्य प्राण्यास सुरक्षितरित्या पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात मदत होईल. धन्यवाद.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.